इथं गावात आहे, सांग म्हणायचं ना तू कोणाला काय तुला सांगतोय तुला. पुढे नीट झक मार, नीट कर, नीट काही कर. बोलू नाही तुला, पण आज सांगतो तुला मी. आणि माझ्याशी गाठ कर ना, कुणाला सोपं नाही गावात. वाटच लावली एखाद्या दिवशी तुम्हाला मी सांगतो. हे काय असलं की येते जातील इलेक्शन होऊन जाईल झकमार सहा नंतर कोणी तुम्हाला आई बाप तुम्हाला माझ्याशिवाय कोण नाही गावाला आई बाप. झकमार तू करणार प्रपंच दातात गुंतल्यानंतर माझीच मदत लागते ह्या सगळ्यांना. लागते का नाही तुला मदत? लागते का नाही सांग.
बरोबर आहे की सगळ्यांना.
काय तू जाशील झकमार घर गंमत करून? नाही नाही सांगतो तर ते सांगतो.
नाही नाही काय मी तर काय बोललो का तेव्हा?
एक मिनिट तू सांगतो, तू नीट झकमार नीट जाग्यावर बस, लय जास्त करू नको, मस्त माही करू नको.
काय
सापडला तुला तुला हो.
नाही, काय केलंय मी त्यांना?
तो काहीतरी
हा
अरे
म्हणल्याशिवाय करणार.
तू
गावात रा- गावात राहायचं विरोध करू नको माझ्या मामाला.
झकमार तुला लाज कधी वाटत नाही? हराम करतो तो लय मोठा वेळ जा.
मामाला लय विरोध करू नको माझ्या.
एवढं मामा पिसळत नाही कोणा कधी गावात.
माझ्याशी गाठ ही झक मारे प्रत्येकाच्या हातात गुंतला. तू कोण आला ना आला का येणार मतदानापुरतं गोड बोलणार, चाळीस लोकांना नोकरीची आहे मीच दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का तो एकलेनीच.
हो बरोबर आहे. ए वाट्या मावर बस काय बोलतो माझं ते हो त्याला, हो त्याला बोलू त्याला त्याला बोलावं लागत त्याला.
हा, एकल्याने तो बेकारी केल्या. ए गोत थांब. का एकल्याने तो गाव बेकारी केली, अख्खं गाव मामा जिल्हा मागाय, जिल्हा जिल्हा मागाय.
आदर्शोत एवढं सगळं कोण करतो आराम करू सानंतर कोण येणार तुझा?
हो का आम्ही मतदान करतो माणसाला फेटावता काय?
ए काय करू काय काय करू अजिबात काय करू नको बस.
ए मागवतो तो, आम्ही बोलतोय, आम्ही बोलतोय का बस मतदान
काय काय झालं?
काय करू काय करू काय करू नको का बस.
करून आलो आम्ही.
कोणी काय बोलू नका त्याला.
शांत बस थांब.
गावाची बेकारी केली ना आलाय का नाश्ता मना करतो सगळीकडे.
तोच असा कसा काय आहे? हा
पाचशे आणि चारशे लोकांना नोकरी आणि करणार तुम्ही
पाच मिनिटं लागते का काम धंदा बंद करायला हे करायला ना आमच्या मामा.
आपण काय बोल
काय हराम कोण नाही मार खायचे तुला सांगतो तुला.
जातो तू, जातो जा आता, जातो जातो
अरे जा तिकडं.
जा ना आता.
जा. मांडव काय टाकतोय, काय काय करतोय, पत्रिका काय करताय का तुम्ही नाटक मामाच्या मोहर जिल्हा हलवलाय मामाने. मी आज बोलतो बाकी घेऊन, पण तुला किंमत गावात देऊ देतो नाही. मामा समोर सांगतो तुला, कुणाला सांगायला सांग. काय गप म्हणजे? हा काय गप म्हणजे म्हणजे काय? मा- माझ्या मामाचा हिरमट करतो काय तू?
ए गबा बोलू त्याला बोलून दे.
माझ्या मामाचा हिरमट करतो
जा त्याला.
मी कुठं काय म्हणलंय तेव्हा?
मग जाऊ द्या म्हणल्यावर अजिबात हे करायचं ना.
मामा आहेत, मामा आहेतच की.
तू ना ना तू जर आज कोण मस्ती केली ना तुझी मस्ती उतरेल तुला सांगतो तुला सांगतो. कोण तुला कोण येणार नाही हराम करतो तुला बारा मध्ये कोण येणार नाही नालाय का माझ्याशिवाय कोण नाही.
देतो त्याच्या
झक मारी. ए तुम्ही कशाला आले तुम्ही कशाला आले इकडे?
तू शांत बस. ए पळा तुम्ही, ए जावा.
तुम्ही येऊ नका. तू नीट वाग नीट वाग झक मार. तुझी लायकी काय तुझी बघ. हराम करू सावंत त्यानंतर सहा तुझा बाप ह्यांना कोणाला मदत करणार? मीच मदत करणार आहे सगळ्याला. नालाय का कोण ह्यांना मदत मीच करणार आहे मदत.
गाव करा तुम्ही पण गावात.
मार तुला तुला मार्क दिला तर तुला कोण येणार तुझ्यासाठी कोण येणार नाही तिथं.
देतो का अॅट्रॉसिटी टाकून त्याच्यावर मी
तुला दिलं तरी
तू का
कोण काय करतो
गप आहे माझं.
बस, तू का बस, तू शांत बस.
तेव्हा?
आणि
गावात राहतो कुठे एक ऐकल्या.
जातो. चल रे, जा की का थांबताय मामाच्या मोर?
थांबत जातोय.
चल जा. तूच एकला विरुद्ध चाललेला आहे त्या ह्याच्यात.
पैसे मादर करतोय हा एकला चला मी हाय तिथं तुझ्या समोर झक मारीच्या.
तू एकला विरुद्ध चाललाय, बाकी काय नाही.
गावाची वाट लावली सगळ्या हरामखोर. लवकर आहे की तो त्याला बरं का ह्याचे आता बघतो सर. अरे एकाला मदत केली दिवा तू आता झक मारायच्या करशील पण सहा नंतर कोण आहे तुला? तू कोणते करणार नाही मदत गावाला? सहा नंतर कोण आहे गरिबांना? माझ्याशिवाय कोण नाही.